समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा यांच्या वतीने सांगली व मिरज सिव्हिल रुग्णालय तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व संलग्न आस्थापनांमधील गेल्या 25 ते 30 वर्षांपासून न्यायालयीन बदलीद्वारे सेवा बजावत असलेल्या कामगारांना प्रथम रिक्त पदांवर कायम करण्याची मागणी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. गेल्या अनेक दशकांपासून हे कामगार प्रामाणिकपणे सेवा बजावत असून कोविड-19 काळातही त्यांनी जीव धोक्यात घालून सेवा केली, तरी देखील त्यांना अद्याप कायम नियुक्ती देण्यात आलेली नाही. याउलट प्रशासनाने दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी वर्ग 4 संवर्गातील रिक्त पदांसाठी सरळ सेवा भरतीची जाहिरात काढली आहे. ही कार्यवाही माननीय मॅट कोर्ट मुंबई व माननीय लेबर कोर्ट सांगली यांच्या स्पष्ट आदेशाचा अवमान असल्याचे युनियनने वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफ यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. या निवेदनामध्ये सांगली व मिरज सिव्हिल रुग्णालय व शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील सर्व न्यायालयीन बदली कामगारांना प्रथम रिक्त पदांवर कायम करावे, त्यानंतरच सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवावी. न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या व कायम नियुक्तीत विलंब करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर शिस्तभंगात्मक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी युनियनचे पदाधिकारी प्रशांत वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव संजय भूपाल कांबळे, जिल्हा संपर्क प्रमुख संजय संपत कांबळे, जिल्हाध्यक्ष जगदीश कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष अनिल मोरे, जिल्हा महासचिव व किशोर आढाव, जिल्हा सदस्य यांनी या पीडित कामगारांना सेवा हमी, EPF, ESIC, किमान वेतन, बोनस यांसारख्या कायदेशीर सुविधा आजपर्यंत मिळालेल्या नाहीत. त्यामुळे त्यांच्या व त्यांच्या कुटुंबियांच्या भवितव्यावर गंभीर संकट आले आहे. त्यांना न्याय द्यावा अशी विनंती केली आहे. तसेच जर न्यायालयीन बदली कामगारांना प्रथम प्राधान्य न देता भरती प्रक्रिया राबवण्यात आली तर याविरोधात राज्यव्यापी आंदोलन छेडले जाईल. यावेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला सिव्हिल प्रशासन तसेच शासन जबाबदार राहील असा इशाराही युनियनच्या वतीने देण्यात आला. यावेळी न्यायालयीन बदली कामगार दशरथ गायकवाड, मोहन गवळी, रशीद सय्यद, विवेकानंद पेटारे, शशिकुमार कोलप, प्रकाश गायकवाड, शोभा पोद्दार, सुमन कामत, धर्मेंद्र कांबळे, अनवर कुर्णे, शशिकांत जाधव, मुरलीधर कांबळे, मनोज कांबळे, रमेश साळुंखे, सुनील आवळे, राजू कांबळे, संजय कांबळे, भारत खाडे, शरद कांबळे, राजेंद्र आठवले, मोहन आवळे, किरण वायदंडे, बापू वाघमारे आदी उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.